नमस्कार. T V news Maharashtra चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत. मी ॲडव्होकेट मिलिंद शिवशंकर थोबडे. माझा जन्म सोलापुरातील सुप्रसिद्ध आणि वतनदार थोबडे घराण्यामध्ये झाला. माझी आई देखील सोलापूरचीच. ती सोलापूरच्या दुसऱ्या वतनदार घराणं म्हणजे जे शेटे घराणं त्या घरची. या आईच्या पोटी माझा जन्म झाला हे मी माझं भाग्य समजतो. माझ्या आईचा वारसा असा आहे की त्यांच्या शेटे घराण्यामध्ये सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा योगदंडाची पहिली पूजा करण्याचा मान त्या घराण्यामध्ये आहे. आणि या आईचा मुलगा म्हणून किंवा शेटे घराण्याचा वारस म्हणून मला गेली पंचवीस ते तीस वर्ष या शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाची पहिली पूजा करण्याचा मान मिळालेला आहे आणि आता माझा मुलगा रितेश ही ती पूजा करत आहे. माझे वडील कैलासवासी ॲडव्होकेट शिवशंकर थोबडे हे देखील व्यवसायाने वकील होते. सोळा वर्ष जवळजवळ ते सरकारी वकील होते. कायद्याचं चालतं बोलतं विद्यापीठ असं त्यांना सोलापूरच्या न्यायालयामध्ये मानायचे. कोणत्याही वकिलांना, कोणत्याही पक्षकारांना, कोणत्याही न्यायाधीशांना कुठल्याही कायद्याची कुठलीही अडचण आली तर ते फक्त आणि फक्त माझ्या वडिलांना विचारायचे आणि माझे वडील देखील हातातील सर्व कामं बाजूला ठेवून त्यांना मदत करायचे, त्यांना सल्ला द्यायचे. अशा पद्धतीने या आईवडिलांच्या घराण्यामध्ये माझा जन्म झाला. मला एक दोन नऊ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी माझा विवाह झाला. सुचेता पाटील, कोल्हापूरचे पट्टणकोडीच्या पाटली पाटील घराण्यातील मुलगी, हिच्याशी माझा विवाह झाला. सांगायचं विशेष म्हणजे नऊ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हा सोलापुरातील सगळ्यात उष्ण दिवस. त्या दिवशी तापमान हे अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस असं होतं. त्यामुळं तमाम सोलापूरकरांच्या लक्षात आमचा विवाह सोहळा राहिलेला आहे. माझी पत्नी सुचेता ही सोलापुरातील सिद्धेश्वर सहकारी बँक या बँकेवरती तीन वेळा बिनविरोधरित्या संचालिका म्हणून निवडून आली. तिला समाजकार्याची आवड आहे. ती विविध महिला मंडळामध्ये कार्यरत आहे. विशेष करून तिला बागकामाची अतिशय आवड आहे. आमच्या घराच्या आजूबाजूला प्रचंड मोठी अशी बाग तिने स्वतः मेहनत घेऊन डेव्हलप केलेली आहे. माझी आई देखील दोन वेळा नगरसेविका होती आणि ती सोलापुरातील एका मागास भागामध्ये गरीब विद्यार्थ्यांकरता बारावीपर्यंतची शाळा देखील चालवत आहे. माझा मुलगा रितेश हा माझ्याप्रमाणे वकिली व्यवसायातच आलेला आहे. त्याने एल एल एम डिग्री ही लंडनच्या क्वीन मेरी महाविद्यालयामध्ये प्राप्त केली आहे आणि गेल्या आठ नऊ वर्षापासून तो मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकिली करत आहे. विषय पा विशेष अभिमानाची गोष्ट म्हणजे त्याने चालवलेल्या आत्तापर्यंतच्या खटल्यांमधील अनेक गाजलेले निकाल हे आमच्या जर्नल्समध्ये रिपोर्ट झाले आहेत. आणि त्याही पुढे जाऊन सांगायचं म्हणजे माझ्यापेक्षा जास्त केसेस ह्या त्याच्या या जर्नल्समध्ये रिपोर्ट झाल्यात. मला एक मुलगी आहे, तिचं नाव डॉक्टर मल्लिका. ती अतिशय हुशार आहे. दहावीमध्ये तिला पंच्याण्णव टक्के मार्क मिळाले. तिने आपल्या हुशारीच्या जोरावर एम बी बी एसला ॲडमिशन मिळवली. ती एम बी बी एस झाली आणि आता नागपूर येथील एन के पी साळवी महाविद्यालयामध्ये ती एम डी करते डर्मॅटॉलॉजी या विषयामध्ये. तिचं लग्न देखील ठरलेलं आहे. आम्हाला एक नात देखील आहे, पर्णिका. अतिशय खोडकर आणि अतिशय हुशार अशी ती नात आहे. माझ्याबद्दल सांगायचं म्हणजे माझं बालपण हे सोलापुरातील बालविकास मंदिर कैलासवासी अवंतिकाबाई केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी बालपणाचे कित्येक गिरवले. माझ्यावरती त्यांचं विशेष प्रेम होतं. मला एकदा नाटकामध्ये त्यांनी श्रीरामाची भूमिका करायला दिलेली होती. माझ्यावर त्या विशेष लक्ष ठेवून होत्या. पाचवी ते दहावी मी सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशाला येथे शिकलो. अकरावी दयानंद महाविद्यालयात. बारावीनंतर मी मला खरं तर डॉक्टर व्हायचं होतं, परंतु त्यावेळेला जी एंट्रन्स एक्झाम होती त्यामध्ये थोडेसे मार्क कमी पडले. त्यामुळं वडिलांनी मला सल्ला दिला की वकिली वकील तर तुला व्हायचंच आहे, परंतु डिग्री त्यासाठी आवश्यक आहे. बी ए बी कॉम करण्यापेक्षा बी एस सी ॲग्रिकल्चरला तू प्रवेश घे. आणि त्यामुळे मी पुण्याच्या शेतकी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला. हॉस्टेलचं लाईफ अनुभवलं. वेगवेगळ्या गावातील विद्यार्थी माझे मित्र झाले. त्यांचे वेगवेगळे आचार, त्यांचे वेगवेगळे जडणघडण ही मला जवळून पाहायला मिळाले. त्यानंतर पुण्याच्या सुप्रसिद्ध I L S महाविद्यालयामध्ये मी लॉची डिग्री घेतली. या महाविद्यालयातून कैलासवासी यशवंतराव चव्हाण, भारताचे सरन्यायाधीश श्री चंद्रचूड यांचं शिक्षण झालेलं आहे आणि अशा कॉलेजमध्ये शिकण्याचं भाग्य मला लाभलं. त्यानंतर त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीपासून मी सोलापुरात वकिली वडिलांच्या हाताखाली सुरू केली. वडील सरकारी वकील होते, परंतु मला सरकार पक्षापेक्षा डिफेन्सकडे काम करायचे होते. परंतु अनफॉर्च्युनेटली वडील सरकारी वकील असल्यामुळे डिफेन्सचे ब्रीफ आमच्या ऑफिसला नव्हते. मी वाट पाहायचो, परंतु नवीन मुलाकडे किंवा नवीन वकिलाकडे कोण पक्षकार केस देणार? त्यामुळे मी एक संधीची वाट पाहत होतो आणि ती संधी मला थोड्या वर्षातच चालून आली. एक ट्रिपल मर्डरची केस माझ्याकडे चालून आली, जी केस सोलापुरातील त्यावेळचे दिग्गज वकिलांनी नाकारली होती, कारण का त्या केसमध्ये फाशीची सजा होणार असं सगळ्यांचं मत होतं. मी ते मी ती केस वाचली आणि मला का कोणास ठाऊक असं वाटलं की ह्या खटल्यातील पुरावे हे सगळे खोटेपणाने प्लांट केलेले आहेत. म्हणून मी ते चॅलेंज घ्यायचं ठरवलं. जज साहेब देखील मला म्हणाले, तुम्ही ही केस चालवताय, बघा यामध्ये फाशीची शिक्षा होऊ शकते. मी म्हणालो, साहेब मी अभ्यास केलेला आहे, मी प्रयत्न करतो.
आणि मला सांगायला अभिमान वाटतो की तो खटला मी अतिशय मेहनतीनं पहाटे दोन तीन वाजे वाजता उठून नोट्स काढून सर्व उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाचे खटले वाचून अतिशय जिद्दीने चालवला. त्या पक्षकारांनी केवळ मला पंधरा हजार रुपये फी दिली होती. पैशाचं महत्त्व नव्हतं. केस जिंकली असती तर मी वाचलो असतो. केस जर मी हरलो असतो किंवा त्या इसमाला जर फाशी झाली असती तर वकिली व्यवसायातून मी संपलो असतो. परंतु ते चॅलेंज स्वीकारलं, खटला मी यशस्वीपणे चालवला आणि न्यायाधीशांनी त्या आरोपीची निर्दोष मुक्तता केली. त्यानंतर मी अजिबात मागे वळून पाहिलं नाही. खटले येत गेले आणि मी चालवत राहिलो. परंतु पुढे दुर्दैव असं झालं की मी नुकताच तिशीत असतानाच पाच जून एकोणीसशे शहाण्णव रोजी माझ्या वडिलांचं निधन झालं. हा आमचं माझ्यावरती आणि आमच्या कुटुंबावरती फार मोठा असा आघात होता. मी मला असं वाटलं की आपण वकिलीतून संपलो, वडिलांचा आधार गेला. परंतु त्याचवेळी सोलापुरातील एक नामवंत वकील कैलासवासी जयकुमार काकडे साहेब यांनी मला आधार दिला. ते त्यांच्या स्वतःजवळचे खटले मला चालवायला देत असत. मी देखील जिद्दीने ते खटले चालवत गेलो. मला अनुभव मिळत गेला आणि मी या क्षेत्रामध्ये चमकत राहिलो. त्याही पुढे जाऊन मला असं वाटलं वाटू लागलं की केवळ वकिली करण्यापेक्षा वकिलांकरता सामाजिक काम देखील आपण केलं पाहिजे. मी पाहिलं की सोलापुरातून महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलमध्ये कोणीही निवडून गेलेलं नव्हतं. पन्नास वर्षाचा कालावधी झाला होता, पण कोणी निवडून गेलं नव्हतं. निवडणुकीला उभे राहत होते, परंतु कोणी यशस्वी होत नव्हतं. मी जिद्दीनं दोन हजार आठ साली ती निवडणूक लढवली. सोलापूर जिल्ह्यातील तमाम वकिलांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि सांगायचं म्हणजे महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त मताधिक्याने मी त्यावेळी निवडून आलो आणि लगेचच मला पहिला चेअरमन होण्याची देखील संधी मिळाली. या चेअरमनपदाच्या काळामध्ये विशेषतः दोन हजार आठ ते दोन हजार सतरा अठरा पावेतो मी वकिलांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवला. मग ती इन्शुरन्स कंप इन्शुरन्स स्कीम असो, वकिलांची वेलफेअर स्कीम असो, मेडिक्लेमची स्कीम असो, वकिलांना अल्प अल्पदरामध्ये संगणक वाटप करण्याचा असो, पुस्तकं वाटप करण्याचा असो, असे अनेक कामं मी त्या ठिकाणी केली. आणि पुन्हा इथे येथील वकिलांनी मला दोन हजार एकोणीस वीस साली पुन्हा एकदा महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलमध्ये प्रचंड मताने निवडून झालो आणि दोन हजार तेवीस साली पुन्हा मी बिनविरोध चेअरमन झालो. माझ्या आयुष्यातील सर्वोच्च आनंदाचा क्षण म्हणजे दोन हजार तेवीस ऑक्टोबरमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय श्री उदयजी लळित, ज्यांचा जन्म सोलापुरात झाला, यांनी सोलापूरला कॉन्फरन्स करता येण्याचं मान्य केलं आणि सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आम्ही सगळ्यांनी मिळून एक अतिशय भव्य न भूतो अशी कॉन्फरन्स सोलापूरला घेतली. भारताच्या सरन्यायाधीशांच्या बाजूला बसून त्यांच्याबरोबर डायस शेअर करण्याचं, त्यांच्यासमोर माझं अभिभाषण प्रस्तुत करण्याचं मला भाग्य मिळालं. आणि माझं भाषण संपल्यानंतर सरन्यायाधीशांनी माझ्या पाठीवर थाप मारली आणि म्हणाले की तुम्ही खूप छान बोललात. तो क्षण मी आयुष्यामध्ये कधीच विसरू शकत नाही. त्याही पुढे जाऊन नंतर डॉक्टर धनंजय चंद्रचूड हे जेव्हा भारताचे सरन्यायाधीश झाले त्यांच्याबरोबर देखील त्याच वर्षी मला मुंबई येथे आणखीन एक कॉन्फरन्स घेण्याचा योग आला आणि त्यांच्याबरोबर देखील मी डायस शेअर केलं. त्यांच्यासमोर देखील मला सभेला अनुम अनु भाषण करण्याची संधी मिळाली. हे दोन क्षण माझ्या आयुष्यामध्ये परमोच्च असे क्षण आहेत. वकिली व्यवसाय करत असताना शालेय जीवन किंवा त्यापूर्वी शालेय जीवन असेल, कॉलेज जीवन असेल, मला टेबल टेनिस ह्या खेळाची अतिशय आवड होती. मी त्यावेळी इतका त्या खेळामध्ये चमकत गेलो की मी नॅशनल लेवलच्या टुर्नामेंट्सपर्यंत, महाराष्ट्राच्या संघापर्यंत मी जाऊन पोचलो. टेबल टेनिस व्यतिरिक्त मला इतर ह्याच्यामध्ये म्हणजे संगीतामध्ये देखील खूप आवड आहे. संगीत क्षेत्रामध्ये माझे आवडते गायक आहेत काय स्वर्गीय मोहम्मद रफी, स्वर्गीय लता मंगेशकर. जुनी गाणी, त्यातल्या त्यात हिंदी गाणी मला अतिशय आवडतात. मला गायलासुद्धा आवडतं. दरवर्षी सोलापूर बार असोसिएशनचं जे गॅदरिंग होतं त्यामध्ये हमखास मी माझं गायन हे सादर करतो आणि लोकांना मनमुराद आनंद देतोच देतो आणि स्वतः देखील त्यामध्ये रममाण होतो. पुस्तके वाचायचा देखील मला शौक आहे. छत्रपती शिवाजी महाराज माझं आराध्य दैवत आहेत. त्यांच्या जीवनावरची सगळी पुस्तकं सगळ्या लेखकांची मी वाचून काढलेली आहेत आणि त्यांच्या जीवनामधील न्यायासाठी त्यांनी केलेलं कार्य हे माझ्या जीवनामध्ये करण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. माझं आपणा सगळ्यांना, विशेषतः तरुण वकिलांना किंवा समाजातील लोकांना एक सांगणं आहे की जीवन जगत असताना प्रत्येकजण स्वतःसाठी तर जगत असतोच, परंतु स्वतःबरोबर जगताना दुसऱ्यासाठी सुद्धा जगा हे आपण शिकलं पाहिजे. माझ्या ताटातली भाकरी मला मिळतीच आहे, परंतु दुसऱ्याच्या ताटातली भाकरीसुद्धा माझीच होईल असं जर केलं तर तो त्याच्यावर अन्याय होईल. या उलट माझ्या ताटातल्या पूर्ण भाकरीच्या अर्धी भाकरी मी दुसऱ्याला कशी देईन? कारण का या देशामध्ये दोनच जाती आहेत असं मी मानतो, एक श्रीमंत आणि एक गरीब. श्रीमंत आणि गरीब या दोन जातीमधली दरी ही कशी कमी करता येईल हे तुम्हा आम्हा सगळ्यांना ठरवता येईल. आणि ही जेव्हा आपण आपल्या ताटातली अर्धी भाकरी दुसऱ्याला देऊ त्याचवेळी ही दरी पूर्ण होईल असं मला वाटतं. मित्रांनो, आज आपण समाजाचं देणं लागतो. या समाजाकरता देखील आपण काही केलं पाहिजे, या देशाकरता देखील आपण काही केलं पाहिजे. आणि म्हणून माझं जे काय आयुष्य आहे ते या समाजाने जे मला दिलेलं आहे त्याकरता कसं करता येईल यासाठी करण्याचा माझा प्रयत्न असतो. विश विविध सामाजिक क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे. सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी असो, कसबा गणपती असो, रोटरी क्लब असो, अनेक सामाजिक संस्था आहेत. ज्या ज्या संस्था माझ्याकडे येतात, माझ्याकडून काही अपेक्षा करतात, त्यांना माझ्या परीने मी सहकार्य करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. किंबहुना हस्ते परस्ते आपण समाजासाठी काहीतरी कार्य करत राहू.
आपण दुसऱ्यासाठी काम केलं तरच आपण स्वतःला सिद्ध करू असं मला वाटतं. कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणा हे माझ्या जीवनाचं मोटो आहेत. आजपर्यंत कठोर परिश्रम करत आलो, कठोर परिश्रमाला पर्याय नाही. तुम्ही कितीही मोठे झालात तरी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत काम आपण करत राहिलंच पाहिजे. आता खूप झालं, आता मुलं कमवतात, मी गप्प बसेन, मी आराम जीवन जगेन असं म्हणून चालणार नाही. प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन हे झालंच पाहिजे आणि ते करत राहा तर तुम्ही आनंदी व्हाल असं मला वाटतं. माझा मुलगा ॲडव्होकेट रितेश याचा विवाह झालेला असून त्याची पत्नी सौभाग्यवती श्रद्धा ही देखील सिव्हिल इंजिनियर आहे. आमच्या विविध जागामध्ये डेव्हलपमेंट करण्याचा तिचा मानस आहे. त्यांना ना त्यांना मुलगी पर्णिका ही आहे. ती अतिशय खोडकर आणि हुशार अशी नात आहे. मला तीन बहिणी आहेत. मोठी स्मिता ही एम बी ए शिकलेली असून ती हैदराबाद येथे एका मोठ्या कंपनीमध्ये जनरल मॅनेजर म्हणून काम करीत आहे. दुसरी बहीण सौभाग्यवती सुप्रिया ही एम डी एस केलेली आहे आणि त्यानंतर तिने लॉ केली आणि ती आता बेळगाव येथे वकिली व्यवसाय करीत आहे. तिसरी बहीण सौभाग्यवती वैशाली ही बेंगलोरमध्ये असून ती देखील लॉ लॉचा अभ्यास केला असून ती ती बेंगलोर येथे वकिली व्यवसाय करीत आहे. मला सण कुठला आवडतो असं जर आपण विचारत असाल तर दिवाळी जो हिंदू धर्मियांचा सगळ्यात मोठा सण आहे तो मला आवडतो. याचं कारण असं आहे की त्या सणाला आपण सगळे परिवार एकत्र येतो, गोडधोड खातो आणि एकमेकाविषयी आपुलकीने विचारपूस करतो. पर्यटन क्षेत्र म्हणाल तर मला माझं आवडतं पर्यटन स्थळ हे काश्मीर आहे. आतापर्यंत मी दोन वेळा त्या ठिकाणी जाऊन आलो. धरती पर अगर कधी कहीं स्वर्ग है तो यही है, हे काश्मीरच्या बाबतीत तंतोतंत लागू होतं. प्रत्येक जागा, प्रत्येक स्पॉट अतिशय निसर्गरम्य आहे. परदेशात पर्यटनासाठी जाणाऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण जर काश्मीरला गेला नसाल तर आग्रहाने काश्मीरला जा. आता तर खूपच सुधारणा झालेली आहे. तिथले लोक देखील अतिशय प्रेमळ आहेत, अतिशय आपुलकीने आपल्याला वागवतात. त्यामुळं पर्यटन स्थळामध्ये मी काश्मीरला सर्वात वरचं स्थान त्या ठिकाणी देतो. आपण आवडता राजकीय नेता असं विचारताय. आवडता राजकीय नेता म्हणाल तर इंदिरा गांधी यांच्यासारखी डॅशिंग पर्सनॅलिटी आपण पाहू शकत नाही. तदनंतर नरेंद्रजी मोदी यांचं कार्यदेखील सर्वश्रुत आहे. हे दोन राजकीय नेते माझे अतिशय आवडते नेते आहेत. आवडता पक्ष विचाराल तर देशासाठी जो सगळं काम चांगलं करेल तो माझा आवडता पक्ष राहील. अभिनेता म्हणाल तर महानायक अमिताभ बच्चन हा माझा आवडी आवडता अभिनेता आहे. आवडती अभिनेत्री हेमा मालिनी आहे, जी स्वप्नसुंदरी म्हणून त्या काळामध्ये अतिशय गाजलेली आहे. दिवार हा अमिताभचा स चित्रपट माझा अतिशय आवडता असा चित्रपट आहे. आवडता पदार्थ विचाराल तर बेसन आणि भाकरी, ज्वारीची भाकरी. बेसन म्हणजे आमच्याकडे त्याला पिठलं म्हणतात. हा माझा अतिशय आवडता पदार्थ आहे. इतर कुठलेही पंचपक्वान्न जरी दिले आणि बेसन पिठलं एका बाजूला पिठलं आणि भाकरी जर एका बाजूला मला दिली तर मी बेसन भाकरी याच्यावर तुटून पडेन. आमच्या कुटुंबाचं एक अतिशय घट्ट असं नातं आहे की आम्ही प्रत्येक सणाला असेल किंवा एकमेकाच्या कुठल्याही कार्यक्रमाला नेहमीच आवर्जून एकमेकांकडे जातो आणि म्हणून त्याला आमच्या नात्याला असं म्हणता येईल की हम साथ साथ है. T V Maharashtra news channel हे नेहमीच सकारात्मक अशा बातम्या देतं. आज इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये अतिशय स्पर्धा आहे, परंतु स्पर्धा ही कशामध्ये आहे तर निगेटिव्ह बातमी लोकांपर्यंत आम्ही कशी पोचवू, त्याच त्याच बातम्याचा भडीमार लोकांवरती कसा करू, हे आपण रोज टी व्ही लावल्यानंतर पाहतो. परंतु T V Maharashtra news लावल्यानंतर फक्त सकारात्मकच बातम्या आपल्याला दिसतात आणि त्यामुळं माणसाला जीवनामध्ये विचार करण्याची पॉझिटिव्ह डिरेक्शन आपण देत आहात ही अतिशय चांगली आहे आणि इतर चॅनलपेक्षा अतिशय हटके अशी आहे. आता आपण हा समाजातील वेगवेगळ्या लोकांच्या मुलाखती घेण्याचा जो उपक्रम राबवला आहे अतिशय स्तुत्य असा आहे. कारण जीवनामध्ये आपण काही गोष्टी करत असतो त्यावेळेला काही गोष्टी आपल्यामध्ये उणीवा असतात. आपल्यामध्ये काय उणीवा आहेत किंवा आपण दुसऱ्याकडून चांगलं काय घेतलं पाहिजे, कारण का माणसाने नेहमी दुसऱ्याचं चांगलं घ्यावं आणि त्याच्यामध्ये जे वाईट असतं ते सोडून द्यावं. त्यामुळं जोपर्यंत अशा मुलाखती आपण ऐकत नाही, पाहत नाही, तोपर्यंत समोरच्याने काय कष्ट केले होते, समोरचा आयुष्यामध्ये कसं पुढं गेला आणि तो पुढं जाण्यासाठी त्याने कोणते मार्ग अवलंबले हे आपण लोकांच्या घरापर्यंत पोचवत आहात. हा एक अतिशय चांगला उपक्रम आहे जो की कोणताही टी व्ही चॅनलने आतापर्यंत घेतलेला नाही. तुमच्या या उपक्रमाला महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलमधील तमाम सव्वा दोन लाख वकिलांतर्फे मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.